आपल्या चॅनलवर सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत श्रावण महिन्यामध्ये दर श्रावण सोमवारी महादेवाचं म्हणजेच शिवलिंगाचं पूजन घरच्या घरी साध्या सोप्या पद्धतीने कसं करायचं. अगदी साधी सोपी पद्धत आहे, अगदी तुम्ही 10 मिनिटांमध्ये हे पूजन करू शकता. तर या व्हिडिओमध्ये तुम्हाला मी पूजन कसं करायचं अगदी सोप्या पद्धतीने ते सांगणार आहे. नैवेद्य काय ठेवायचं आहे पूजनामध्ये, त्याचबरोबर कोणकोणत्या वस्तू आपल्याला शिवपूजनामध्ये श्रावणी सोमवारी शिवपिंडीचं पूजन करत असताना लागणार आहेत हे देखील मी सांगणार आहे. त्याचबरोबर श्रावण सोमवारचा उपवास जर असेल तुमचा तर तो आपल्याला कधी सोडायचा आहे, कोणता पदार्थ उपवास सोडताना आपल्याला खायचा आहे हे पण मी तुम्हाला सांगणार आहे. श्रावणामधल्या सोमवारचं व्रत प्रत्येकजण करत असतो. या दिवशी शिवपूजनाला विशेष महत्त्व आहे. तर बघा, शिवपूजन करण्यासाठी आता इथे बघा, जर तुमच्याकडे रांगोळीचा साचा असेल तर तुम्ही छानशी एखादी रांगोळी काढू शकता. तर इथे मी अशी शिवपिंडीची रांगोळी काढून घेतलेली आहे. यामुळे आपलं मन पण प्रसन्न होतं आणि आपल्याला छान वाटतं पूजन करत असताना. पूजन करायच्या आधी आपल्याला दिवा लावून घ्यायचा आहे. गाईच्या तुपाचा लावा किंवा मग तुम्ही तेलाचा लावू शकता. दिव्याला हळद कुंकू वाहून घ्यायचं, फूल अर्पण करायचं. आता तुमच्याकडे वेळ असेल तर एखादा चौरंग घ्या, पाट घ्या, त्यावर पांढरं वस्त्र अंथरा, त्यावर गणेश पूजन करून घ्या. गणपती बाप्पांना दुधाने पाण्याने अभिषेक घालून घ्या, दुर्वा लाल फूल अर्पण करून घ्या किंवा जिथे देव्हाऱ्यामध्ये तुम्ही गणपतीची मूर्ती ठेवताय नित्यपूजा करतानाच तुम्ही गणपती बाप्पांचं पूजन करून घेऊ शकता. म्हणजे कोणतीही वेगळी पूजा न मांडता देखील तुम्ही जिथे गणपती बाप्पांची मूर्ती ठेवताय तिथेच हे अर्पण करा. गणपती बाप्पांचं पहिल्यांदा पूजन करून घ्या, अष्टगंध कुंकू लावून घ्या. आता या ठिकाणी दिवा लावून घेतलेला आहे आणि धूप पण आपल्याला लावून घ्यायचा आहे. आता शिवपिंडीवर आपल्याला अभिषेक करायचा आहे. श्रावणातल्या सोमवारी शिवपिंडीवर अभिषेक करणं महत्त्वाचं आहे. त्यासाठी शिवपिंडीला आधी स्वच्छ पाण्याने अभिषेक घालून घ्यायचा आहे, नंतर कच्च्या दुधाने अभिषेक करून घ्यायचा आहे. शिवपिंडीवर प्रत्येक श्रावण सोमवारी अभिषेक हा आपल्याला करायलाच पाहिजे आणि ते खूप महत्त्वाचं आहे. अभिषेक करण्याचं श्रावण महिन्यामध्ये विशेष महत्त्व असतं. आता शिवपिंडीवर आपल्याला साखर अर्पण करायची आहे. शिवपिंडीवर साखर अर्पण केल्यामुळे आपल्या क्षेत्रामध्ये प्रगती होते आणि आपला नावलौकिक वाढतो. त्यानंतर आपल्याला शिवपिंडीवर मधाने अभिषेक करून घ्यायचा आहे. शिवपिंडीवर मधाने अभिषेक केल्यामुळे आपल्या वाणीमध्ये गोडवा येतो आणि त्याचबरोबर आपले सर्वांबरोबर संबंध जे आहेत ते एकोप्याचे बनतात आणि प्रेमभावनेचे बनतात आणि आपल्या वाणीमध्ये मधुरता येते.
त्याचबरोबर आपल्याला शिवपिंडीवर दह्याने देखील अभिषेक करून घ्यायचा आहे. दही हे शक्तीचे प्रतीक आहे. आपले सामर्थ्य वाढावे, कोणत्याच कामामध्ये आपण अपयशी होऊ नये, सदैव आपल्याला विजय मिळावा यासाठी दह्याचा आपल्याला अभिषेक करून घ्यायचा आहे. त्यानंतर गंगाजलाने अभिषेक करायचा आहे. गंगाजल हे सुख शांती याचे प्रतीक आहे आणि त्यानंतर पुन्हा स्वच्छ पाण्याने आपल्याला अभिषेक करून घ्यायचा आहे. बघा, श्रावणामध्ये सोमवारी अशा प्रकारे अभिषेक करण्याला खूप जास्त महत्त्व आहे. त्यामुळे दर श्रावणी सोमवारी अशा प्रकारे तुम्ही या वस्तूंचा अभिषेक करा. तुपाने देखील तुम्ही अभिषेक करू शकता. आता शिवपिंड अभिषेक करून झाल्यानंतर स्वच्छ कापडाने कोरडी करून घ्यायची आहे. त्यानंतर थोडेसे तांदूळ आपल्याला ठेवायचे. जिथे तुम्ही रोज देवघरामध्ये शिवपिंड ठेवता तिथेच हे पूजन केलं तरी चालेल किंवा तुम्ही एखादं ताम्हण घेतलं तरीही चालेल. आता बघा, शिवपिंडीला आपल्याला भस्म लावून घ्यायचं आहे. भस्म हे 3 बोटांनी लावायचं असतं. ब्रह्मा विष्णू महेश असा त्या 3 बोटांचा अर्थ असतो. आता आपल्याला शिवाला अर्पण करायचे आहेत शिवाला प्रिय असलेल्या वस्तू, ते म्हणजे काटेरी जे धोत्र्याचं फळ आहे ते अर्पण करायचं आहे. त्याचबरोबर धोत्र्याचं पांढरं फूल, गोकर्णीची पांढरी आणि जांभळी फुलं, हे सगळं अर्पण करत असताना ओम नमः शिवाय या मंत्राचा जप करायचा आहे. महिलांनी फक्त नमः शिवाय या मंत्राचा जप करायचा आणि पुरुषांनी ओम नमः शिवाय या मंत्राचा जप करायचा आहे. त्यानंतर जी काही फुलं आपण घेतलेली आहेत ती आपल्याला पूजनामध्ये शिवपिंडीवर अर्पण करायची आहेत. आता बेलपान आपल्याला अर्पण करायचं आहे. 3 पानांचं हे बेलपान जे आहे ते अर्पण करायचं आहे. ओम नमः शिवाय ओम नमः शिवाय या मंत्राचा जप करत इथे तुम्ही 11, 21, 108 अशी बेलपत्र अर्पण करू शकता. त्याचबरोबर जी काही पांढरी फुलं आहेत ती पण अर्पण करून घ्यायची आहेत. तर बघा, अशा प्रकारे तुम्ही हे जे पूजन आहे ते सेपरेट एखाद्या पाटावर पण मांडू शकता आणि जिथे तुम्ही देवघरामध्ये पूजन करताय तिथे देखील तुम्ही अशा प्रकारे करू शकता. आता शिवामूठ अर्पण करायची आहे आपल्याला, त्यासाठी थोडेसे तांदूळ घ्यायचेत आणि अगदी थोडेसे ओले करायचे, अगदी थेंबर पाणी टाकलं तरी चालेल. आणि अशा प्रकारे शिवपिंडीवर ओम नमः शिवाय ओम नमः शिवाय असा जप करत ते अर्पण करायचे आहेत. आता मी तुम्हाला शिवामुठीचा एक मंत्र सांगते. अशा प्रकारे शिवामूठ घ्यायची, थोडंसं थेंबर पाणी त्यामध्ये टाकायचं आणि मंत्र म्हणायचा, शिवा शिवा महादेवा माझी शिवामूठ ईश्वर देवा, माझ्या मनातली इच्छा पूर्ण करा रे देवा. अशा प्रकारे तुम्हाला काय करायचं आहे, 3 वेळा हे तांदूळ घ्यायचे आहेत आणि हा मंत्र म्हणत शिवामुठीचा ते तुम्हाला शिवपिंडीवर अर्पण करायचे आहेत. त्यानंतर धूप दीप ओवाळून घ्यायचे आहे, कापूर जाळायचा आहे आणि कापूर आरती आपल्याला करून घ्यायची आहे. आधी गणपती बाप्पांची आरती करा, नंतर शंकराची कापूर आरती करून घ्यायची आहे. नैवेद्यामध्ये जी फळं असतात तर ती फळं तुम्ही नैवेद्य म्हणून ठेवायचे किंवा दूध साखरेचा नैवेद्य ठेवू शकता किंवा सुकामेवा जो असतो तर त्याचा पण नैवेद्य तुम्ही ठेवू शकता. तर अशा पद्धतीने अगदी साधं सोपं पूजन तुम्ही घरच्या घरी हे करू शकता, शिवामूठ वाहू शकता. आता बघा, शिवामूठ ही पहिल्या सोमवारी तांदळाची असते, दुसऱ्या सोमवारी तिळाची असते, तिसऱ्या सोमवारी हिरवे मूग असतात आणि त्याचबरोबर चौथा जो सोमवार असतो त्या सोमवारी जवसाची शिवामूठ वाहिली जाते. आता या शिवपूजनामध्ये जेवढ्या वस्तू तुम्हाला मिळतात तेवढ्या वस्तू तुम्ही वापरू शकता. हे धोत्र्याचं काटेरी फळ, गोकर्णाची फुलं ही मिळाली तर तुम्ही अवश्य वाहा. काहीच तुम्हाला मिळालेलं नाही तर फक्त तुम्ही बेलाची पानं घेऊन देखील हे पूजन करू शकता. आता श्रावणी सोमवारचा उपवास हा आपल्याला संध्याकाळी सोडता येतो, म्हणजे संध्याकाळी शिवपूजन करून झाल्यानंतर अशा प्रकारे तुम्ही हा जो उपवास आहे तो सोडू शकता. उपवासाला तुम्ही फलाहार घेऊ शकता, गोड पदार्थ जे असतात आपल्या उपवासाचे ते खाऊ शकता. जास्त तिखट पदार्थ आपल्याला तळलेले पदार्थ खायचे नाही आहेत. उपवासाचे पदार्थ तुम्ही बनवून खाऊ शकता. महादेवाच्या उपवासाला वरई म्हणजेच काही ठिकाणी भगर म्हणतात, तर ती चालत नाही. इतर पदार्थ तुम्ही खाऊ शकता. त्याचबरोबर कांदा लसणाचा वापर आपल्याला उपवास सोडताना देखील त्या जेवणामध्ये करायचा नाही. कांदा विरहित जेवण तुम्ही उपवासासाठी किंवा उपवास सोडताना बनवू शकता. श्रावणी सोमवारी तुम्ही गोडाचा पदार्थ म्हणून उपवास सोडताना चुरमा बनवू शकता. चुरमा म्हणजे काय, चपाती बनवायची आणि ती बारीक करायची, त्यामध्ये गूळ आणि तूप टाकून मिक्सरला बारीक करून हा चुरमा तुम्ही बनवू शकता. आणि उपवास सोडताना तुम्ही पहिला जो घास आहे तर तो मुळ्याचा घ्यायचा आहे. श्रावणी सोमवारचा उपवास सोडताना तो उपवास मुळ्यावर सोडतात, त्यामुळे जेवणामध्ये तुम्ही थोडासा मुळा घ्या किंवा मुळ्याची भाजी बनवली तरी चालेल. आणि पहिला घास हा मुळ्याच्या भाजीचा खायचा आहे किंवा कच्चा मुळा जो असतो तो आपल्याला खायचा आहे. उपवास सोडण्याच्या आधी अशा प्रकारे नैवेद्याचं जे ताट आहे, त्याचबरोबर जो चुरमा केलेला आहे आपण गोड पदार्थ, तो महादेवाला दाखवायचा नैवेद्य आणि त्यानंतर तुम्ही प्रसाद म्हणून खाऊ शकता, घरातल्या सगळ्या सदस्यांना देऊ शकता. त्याचबरोबर प्रत्येक श्रावणी सोमवारी शिवअष्टोत्तर नामावली, त्याचबरोबर शिवस्तुती किंवा मग शिवलीलामृतातला 11वा अध्याय तुम्ही अवश्य पठण करायचा आहे.
हे तुम्ही घरामध्येच पठण करू शकता. तर अशा प्रकारे श्रावणी सोमवारचं व्रत हे केलं जातं. शिवपूजनाला त्याचबरोबर या पठणाला देखील खूप महत्त्व आहे. अशा प्रकारे तुम्ही देखील श्रावणी सोमवारी शिवपिंडीचं असं पूजन नक्कीच घरच्या घरी करू शकता. अतिशय साधी सोपी अशी पूजा मी सांगितलेली आहे. आता या पूजेचा शुभ काळ कोणता आहे ते मी तुम्हाला सांगते. श्रावणातल्या सोमवारी तुम्ही दिवसभरात कधीही हे पूजन करू शकता आणि त्यातले त्यात उत्तम जो शुभ मुहूर्त किंवा शुभ काळ असतो तो म्हणजे प्रदोष काळ. संध्याकाळी 5:30 ते 7:30 या प्रदोष काळामध्ये असे शिवपूजन करून शिवाला शिवामूठ अर्पण करणे सगळ्यात शुभ समजले जाते. त्यामुळे या काळामध्ये तुम्ही हे शिवपूजन करू शकता. व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा, म्हणजे सर्वांना अगदी सोप्या पद्धतीने श्रावणातल्या सोमवारी शिवपूजन कसे करायचे याची माहिती मिळेल.